मी दरवेळेला तिला जेव्हा जेव्हा नॉमिनेशन्स असतात तेव्हा खाली बसून अशी खूप उत्कंठेने पाहत असते की अरे ताईला मिळत आहे का, ताईला मिळत आहे का.
नमस्कार, मी मधुरा शिधाय आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. झी चित्र गौरव पुरस्कार दोन हजार चोवीसच्या रेड कार्पेटवर माझ्याबरोबर आहे सगळ्यांची लाडकी gautami deshpande. हाय
हाय हाय, मस्त, एकदम छान.
खूप गोड दिसतेस.
Thank you, thank you.
मला सांग, कसा सुरू आहे संसार?
संसार मस्त चालू आहे, छान चालू आहे. असं काही खूप वेगळं नाही वाटत आहे, पण म्हणजे आम्ही दोघंही म्हणतो स्टील एक्सप्लोरिंग, अजूनही शोधतोय काय काय करायचं असं संसारात ते.
आज काही स्पेशल कॉम्प्लिमेंट मिळाली?
नाही, कारण मी इथे येताना तो घरीच नव्हता, त्याच्यामुळे आणि मी त्याला अजून फोटोही पाठवला नाहीये. आणि हे आमचं दरवेळेला होतं, तो म्हणतो फोटो पाठव मला, मी विसरते काही गडबडीत, आणि मग तो चिडतो. आता मला घरी जाऊन त्याला मनवावं लागेल की बाबा सॉरी, मग खूप खूप गडबड होती वगैरे, हे सगळं आमचं नेहमी होतं.
पण मला सांग की आता लग्न झाल्यानंतर असं काही दोघांमधलं नातं तुला काही फ- वेगळा फरक जाणवतो? म्हणजे आधी जेव्हा रिलेशन मध्ये होतात किंवा डेट करत होतात तेव्हाचे तुम्ही एक वेगळे आणि आता नवरा बायको म्हणून थोडे काही असं वेगळं वाटतंय?
अगं ऍक्च्युली असं असतं ना की असं म्हणतात की नवरा बायको झाल्यानंतर भांडणं, तुम्ही एकत्र राहिल्यानंतर भांडणं वाढतात, पण ऍक्च्युली असं आलं की आता भांडणं खूप कमी झाली आहेत आणि अं, आम्ही जास्त हॅपी असतो आता. <laughs> सो हेच वेगळं आहे आमचं.
चांगली गोष्ट आहे ना. पण भाडीपामधून तर आम्ही तुमची ती लुटूपुटू भांडणं बघतच असतो.
हो.
मला सांग, त्यातल्या कोणत्या अशा गोष्टी आहेत की ज्या खरंच म्हणजे त्या हॅशटॅग रिअल स्टोरीज म्हणतात ना, त्या अशा कुठून आल्यात? अशा आहेत काही गोष्टी त्यातल्या
कुठल्या त्या त्या सगळ्या एकतर स्वानंदच्याच डोक्यातल्या त्या गोष्टी असतात आणि त्या अशा अधूनमधून थोड्या थोड्या घडत असतात आमच्यामध्ये. हा, म्हणजे बेस्ड ऑन रिअल स्टफ असं म्हणू शकतो आपण कधी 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 कधी.
हा, म्हणजे तुमच्यामधल्या म्हणजे
हा,
तर आज चित्रगौरव पुरस्कार आहे. प्रत्येक कलाकाराच्या आयुष्यामध्ये पहिला पुरस्कार किंवा पहिली कौतुकाची थाप फार महत्वाची असते. तुला काय सांगायला आवडेल, तुझी काय आठवण?
अं, माझी चित्रगौरवची आठवण नाहीये, पण माझी ताईची अं, पुरस्कारांची आठवण आहे. कारण मी दरवेळेला तिला जेव्हा जेव्हा नॉमिनेशन्स असतात तेव्हा खाली बसून अशी खूप उत्कंठेने पाहत असते की अरे ताईला मिळत आहे का, ताईला मिळत आहे का. सो त्यामुळे झी मध्ये आल्यानंतर नेहमीच घरी आल्यासारखं वाटतं, कारण सुरुवातच झी पासून झाली आहे आयुष्याची. त्यामुळे अं, छान वाटतंय, मस्त वाटतंय खूप.
किती छान. जसं रेड कार्पेटला येताना किंवा जसं तू म्हणालीस की तुझी सुरुवात इथून झाली, त्यामुळे मृण्मयीकडून तुला काही अशा काही स्पेशल टिप्स मिळाल्या होत्या? काही
काही नाही, मीच देतो तिला टिप्स उलट, त्यामुळे काही नाही.
तुम्ही मगाशी आलात दोघी जणी आणि एकदम छान साडीचा पदर आणि सगळं फ्लॉन्ट करत आलात. तर मला सांग की खऱ्या आयुष्यामधली तुझी एंट्री कशी असते? म्हणजे इथे तर आता एक ग्रँड एंट्री असते की सगळे अं, काय म्हणतात, सगळे व्हिडिओज असतात, सगळे प्रश्न विचारतात किंवा असं. खऱ्या आयुष्यामध्ये गौतमीची एंट्री कशी असावी असं तुला वाटतं? की आपल्या स्वप्न आरामात उठतो, मस्त आरशा बिरशात बघायचं, जे असं एक फिल्मी स्टाईल असतं, तर तू कसं व्हिज्युअलाइज?
माझं रोज घडतं हे, म्हणजे मी अत्यंत साधी आहे. मी इथे येताना सुद्धा मी खूप साधीच जनरली येते सगळीकडेच आणि मला तसंच राहायला आवडतं. त्यामुळे मला असं काही वेगळं नाही, मी जशी असं तशीच, फक्त थोडाफार मेकअप करून एवढंच एक फरक असतो, बाकी काही त्यात फरक नसतो फारसा.
बर, तुझा आवाज खूप छान आहे. जाता जाता एक दोन ओळी गाशील का प्लीज?
आता नको प्लीज प्लीज, मी नंतर गाणं पाठवतो, आता नको गायला मला. का इतकं बोलली आहे कारण मी काय मला गाता नाही येणार.
शब्द गाण्यासारखेच वाटले.
हा, आता वाटून घ्या पुढच्या गाते आता.
नक्की भेटूयात आपण पुढच्या आणि तेव्हा गाण्याची आम्ही वाट बघतोय. Thank you so much and wish you all the best.
पक्का पक्का.
Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.